कारण कलाकारांना काय होतं, आपण काहीतरी त्यांना मदत म्हणून नाही करत, त्यांच्या कलेला कसा भाव देत आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये असं होतं ना, वय वर्ष पंचवीस ते पस्तीस.
दोन महिन्यामध्ये आपण खरोखर हा कार्यक्रम शिवाजी मंदिरमध्ये लावणार आहोत आणि आपण सगळे संगमेश्वरवासीय सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्या कार्यक्रमाला एवढी गर्दी करायची आहे की हा आपल्या तालुक्यातला एक नंबर नमन म्हणून आपण पुढे आणायचा आहे.
नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे मित्रांनो. तर आज मी चाललो आहे देवरुख. तर कोकण कलामंचचा दहावा प्रयोग आहे. ह्या नवीन हंगामातला नवीन प्रयोग, नवीन काहीतरी असणार आहे. तर मी चाललो आहे नमन बघायला देवरुख माळवाशी या गावी. तर इथून मी आता एस टीने चाललो आहे. आता साडेचारची आमची एस टी येईल, साडेचार तर वाजलेत. इथून आवाज येतोय, आली असली तर मला धावत निघावं लागेल. इथून मी जाणार आहे बुरंबी, बुरंबीतून देवरुख, देवरुखवरून कसा जमेल तसा प्रवास करणार आहे. संध्याकाळचे वाजले साडेचार, मस्त वातावरण झालेलं आहे, पाऊस येतोय. तर तुम्हाला जरा वातावरण, समोरचं निसर्गाचं सौंदर्य आता मी माझ्या मोबाईलमधून दाखवतो. तर या आमच्या घरच्या समोरचा निसर्ग आहे, मस्त मस्त हवा येते आणि पाऊस पण येतोय, थोडा थोडा येणार आहे आता, म्हणजे येणारच म्हणजे आलाच, तेव्हा पडतोय पाऊस येतोय आणि सुरुवात होणार आहे आता पावसाची. आणि गाडी एस टी पण येईल, एस टीने मी जाईन बुरंबीत. तर पुन्हा एकदा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि अंशू बाबा आमचा काय बोलतोय ते पण जरा बघूया. अंशू या या या, चल येतोयस तू, चल चल.
चला अंश निघाला.
अंश तू येतोयस काय माझ्याबरोबर?
इकडे बघ.
नाही, तो नाही येत,
नाही तर
अंश येत नाही आहे.
त्याला बाहेर फिरायचंय फक्त.
हो, श्राव्या आणि जिजा असती तर मला सोडला नाही नसता, पण ते लोक आई बरोबर गेले आहेत ते गणपती बाप्पाच्या पाया पडायला.
गणपती बाप्पाचा दर्शन घेण्यासाठी, दर्शन घेऊन आशीर्वाद घेणार आणि मग घरी येणार. आणि हे आमचं छोटं गार्डन आहे इथे. पावसातून मस्त झाले आहेत, फुलं पण आलेत, सुंदर फुलं पिवळ्या रंगाची. हे बघा, अंशू आता नक्की काय करतोय तर आपण बघूया, फक्त काय बोलायचं नाही. मारतोय तो, राग काढतोय, हा झाडांवर राग काढतोय, तिकडे जातोय. तर मित्रांनो, हे झाडं खूप सुंदर आहेत, त्याची पानं बघा. पण ह्याला काय बोलतात दिलीप या झाडांना?
नाव असं आठवत नाही नक्की काय या झाडाचं.
शोपीस मी असेच लावले होते, पण मस्त दिसतात आता.
हा.
म्हणजे इकडून जर बघितलं तुम्ही, असा एंट्री आहे इकडे, अक्षरा तिकडे बसले दरवाजात, आणि इथून आतमध्ये आलात की अशी मस्त झाड आहे. आणि हे आईन लावलेत वाटतं.
हो, मखमली मखमली.
मक मखमली म्हणजे गोंड्याची झाडं आहे ना, झेंडूची, झेंडूची नाही, तुळस एवढी भरले नाही, त्याच्यातली मखमली भरले, झेंडूचं झाड आहे ते. आणि इकडे हे मस्त कलरची झाड आहेत. तर व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा, नक्कीच नवीन नवीन काहीतरी घेऊन येत राहील.
नमस्कार. खरं सांगायचं तर नमन शाहीरनी मला सांगितलं होतं, पण आजकाल नमनाचं नमन जे आहे त्याची प्रथा बदलत चाललेली आहे आणि अनेक लोक नमना नमनच्या बद्दलची जी माहिती आहे लोकांमध्ये ती अशी आहे की त्यात काहीतरी म्हणजे ते न बघण्यासारखं असतं, महिलांनी बघू नये. पण शाहीर खरं सांगतो, मी बऱ्याच लहानपणी नमन बघितलं होतं, म्हणजे पंधरा ते वीस वर्षानंतर नमन पाहिलं आणि आज खरं सांगतो की नमन ही जी कला आहे ही कोकणातलं जे नमन आज तुम्ही जे सादर या ठिकाणी केलं ते खूप उत्कृष्ट प्रकारचं केलं, खूप चांगल्या प्रकारचं केलं. तुमच्या सगळ्या ज्या जे कलाकार आहेत, गवळणी आहेत, त्यांनी ज्या ठिकाणी या ठिकाणी जो ते नृत्य केलं ते खरोखर म्हणजे खूप खूप सुंदर नृत्य केलं. आणि गायिका ताई तुमचा सुद्धा आवाज खूप चांगला होता आणि खरंच, आणि म्हणून मी शब्द दिलाय की येणाऱ्या दोन महिन्यामध्ये आपण खरोखर हा कार्यक्रम शिवाजी मंदिरमध्ये लावणार आहोत आणि आपण सगळे संगमेश्वरवासी सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्या कार्यक्रमाला एवढी गर्दी करायची आहे की हा आपल्या तालुक्यातला एक नंबर नमन म्हणून आपण पुढे आणायचा आहे. आणि खरंच तुम्ही सगळ्या कलाकारांना खूप खूप तुमच्या या पहिला प्रयोग होता पण उत्कृष्ट प्रकारे तुम्ही हे सादरीकरण केलं आणि खरोखर आमच्या कदम कुटुंबियांचं या गावातील सगळ्या रहिवाशांचं मन जिंकून घेतली. पुन्हा एकदा तुम्हाला या कार्यक्रमासाठी भविष्यामध्ये शुभेच्छा देतो. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
मला काही जास्त बोलता येत नाही, परंतु दोन शब्द फक्त माझं मनोगत व्यक्त करणार आहे. आज ह्या रंगभूमीवरती आज खऱ्या अर्थानं मला पुनर्जीवन जे मिळालं, खरोखर ही तुमची सेवा फक्त कलाकार म्हणून करता आली नाही, परंतु माझ्या तब्येतीच्यामुळे मी आज या रंगभूमीवरती उभा आहे. हे पुनर्जीवन जे मला मिळालं हे साहेबांच्यामुळे मिळालेलं आहे. त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो.
बाबा या, बाबा या, या बाबा या, काका या, या बाबा या.
धन्यवाद. मायबाप रसिको, पुन्हा एकदा तुमच्याकडे वळतोय. युट्यूबला आमचे बरेचसे व्हिडिओ गेले होते. आता सुद्धा दोन तीन कमेंट्स आल्या होत्या की कोंबडा आला नाही, मोर आला नाही. मित्रांनो, ट्रॅव्हल खूप लांबचं होतं, पावसाचे दिवस होते आणि जी चलचित्र होती ती खास आम्ही आज एवढ्यासाठी आणली नाही. जर हा कार्यक्रम इतर सीझन मध्ये झाला असता तर चलचित्रासहित हा कार्यक्रम झाला असता. तेवढ्यासाठी आज चलचित्र आमची आमचे देखावे तुमच्याकडे सादर नाही झाले, त्याबद्दल मी कोकण कला मंचाच्या वतीनं तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. अनावधानानं माझ्या कोणत्याही कलाकाराच्या माध्यमातून, माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून कोणताही अपशब्द गेला असेल तर तुम्ही आमच्या, आम्ही तुमच्या, तुम्ही मला समजून घ्या. आणि आज झालेली सेवा श्री गणेशाच्या चरणी, या गावची ग्रामदेवता आई निनावीच्या चरणी, रंगदेवतेच्या चरणी अर्पण करतो आणि झालेली सेवा कोकण कला मंचाची आजची इथे समाप्त झाल्याची जाहीर करतो. मी सर्वांना विनंती करतो, समोर माझे साऊंड मास्टर आहेत, कीबोर्ड मास्टर जरा ढोलकीसाठी आलेले माझा बंधू आहे आणि आज पॅडवाले माझे बंधू आहेत आणि माझ्या आजूबाजूचे रसिक वर्ग, मी सगळ्यांना विनंती करेन, कोणी महिला मंडळ हौशी असतील, आरती होते, आपलीच आरती आहे, सर्वांनी आरतीमध्ये सहभागी व्हा. माझा साऊंड सगळ्यांनी आरतीसाठी या.
कारण कलाकारांना काय होतं, आपण काहीतरी त्यांना मदत म्हणून नाही करत, त्यांच्या कलेला कसा भाव देतात. आणि त्या ह्याच्यामध्ये असं होतं ना, वय वर्ष पंचवीस ते पस्तीस
म्हणजे कसं आध्यात्मिकची पण आवड लागते
आणि त्या वयाचीच कलाकार आम्ही घेऊन करतो.
आता आम्ही ते कार्यक्रम करतो वरती, माझ्या वरती घर आहे, फार्म हाऊस आहे,
तिथे आपण दर तीन वर्षांनी कार्यक्रम करतो.
तर यावेळी आम्ही नमन स्पर्धा ठेवणार होतो, ती नाही ठेवली.
आम्ही एक मुंबईचा ऑर्केस्ट्रा आणला आणि त्या ठिकाणी आम्ही आता केला. आपण भाऊ कदमला घेऊन आलो.
तर तुमच्या त्या आपण त्यांना तो जो कार्यक्रम आपण करणार आहोत शिवाजी मंदिरला, त्या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांनी मेहनत घ्यायची. फायनान्शियल काही आहे, फक्त मेहनत घ्यायची, कळलं ना? आणि तो जसं हा मगाशी म्हणाला, काही वग राहिले किंवा काही गोष्टी राहिल्या ते भरून आपण तिथे न्यायचे. कळलं? आणि मग तुमच्यापैकी ना वेगळे लातूरवरून कलाकार आले, अजून कुठले कलाकार येतात, त्यांना खूप मोठा वाव मिळेल. कळलं ना? तर बघणारे मुंबईमधले जे प्रेक्षक असतात ना, त्यातून तुमच्यापैकी उद्या एक असा स्टार पण होऊ शकतो. असं आपण एक मंच करू. बरोबर? ठीक आहे बुवा, बरोबर ना? त्यामुळे बघू, आपण प्रयत्न करू. तुम्ही सगळ्यांनी तयारी करा. येणाऱ्या आपण नवरात्रीनंतर हा कार्यक्रम आपण शिवाजीला नक्की करू. नवरात्रीला सगळे लोक गावी असतात, इकडे असतात, तिकडे असतात. तुम्ही सगळ्यांपैकी कॉलेजला कोण जातो? तू जॉब करतो. कुठे जॉब करतो? तू जातो कॉलेजला?
चौथीच्या कानाला चौथी.